एकदा एका जंगलात एक हरिणी बाळाला जन्म देणार असते पण ती ज्या ठिकाणी बसलेली असते तिथे जवळच एक वाघ तिच्यावर नजर असतो एका बाजूला एक शिकारी तिच्यावर बंदूक रोखून उभा असतो आणि जवळच जंगलात वनवा पेटलेला असतो सगळ्या बाजूने दिसणाऱ्या या संकटापैकी एकतरी संकट तिला गिळून टाकेल याची तिला खात्री असते तो शिकारी बंदुकीतून गोळी सोडतो वाघ जोरात झेप घेतो आणि तितक्यात वीज चमकते त्या शिकाऱ्याचं लक्ष वेधलं जात आणि ती गोळी त्या वाघाला लागते वीज चमकून गडगडाट होतो आणि पाऊस सुरू होतो त्यामुळे वनवाही आणि या सगळ्या गोष्टी होत असताना ती हरिणी हळूच एका लहानशा हरणाला जन्म देते माणसाचं आयुष्य हे असंच असत त्याच्या हातात काहीच नसत आपण फक्त प्याद्या असतो या पटावरचे करता करी तर असतो तो ईश्वर असच एक एक विचार येत असताना कुठल्या क्षणी काय होईल काहीच सांगता येत नाही मारणाराही तोच असतो आणि तारणाराही तोच कर्माचा सिद्धांत हा कितीही खरा असला तरी शेक्सपियरचं एक वाक्य खूप काही सांगून जात बिहाइंड एव्हरी देअर इज अ क्राईम बट बिहाइंड एव्हरी क्राईम देअर इज अ मिसफॉर्च्युन आयुष्य हे असंच असतं कुणाला दोष द्यावा आणि कुणाचं कौतुक करावं दोन्ही एकाच रथाची चाक कुठल्या खड्ड्यात अडकणार आणि कुठल्या संकटावर टांगून राहणार हे ठरवणारा मात्र तोच समुद्रात बुडून त्याचा मृत्यू झाला पण त्याच्या मनातून समुद्राकडे तो त्याच क्षणी कसा ओढला गेला कोण सांगेल चाळीस घरांच्या ढिगाऱ्याखाली गाडलं गेलेलं सहा महिन्याचं बाळ तीस तासांनंतरही तसंच छान हसत खेळत सापडत त्याला त्या ढिगाऱ्यातही खुशीत घेणार कोण असत नेहमीच्याच रस्त्याने जाणारी एक बस अचानक एक दिवस दरीत कोसळते तिला दरीत ढकलणारं कोण असत वारा की ड्रायव्हर की ड्रायव्हरच्या डोळ्यासमोर अचानक आलेला अंधार कोण सांगेल एका मुलाच्या रोजच्या नेहमीच्या ट्रेन मध्ये बॉम्बस्फोट होतो पण तो त्या दिवशी ऑफिसला गेलेलाच नसतो त्यामुळे तो वाचतो ऑफिसला न जाण्याची इच्छा त्याला त्याच दिवशी का होते कोण सांगेल त्या हरणीच्या बाळाचा जन्म होताना अचानक वीज का चमकली कोण सांगेल सांगेल कोण कौन? कोणीच नाही हे असंच असतं भक्तीने रुजवलेलं प्रेमाने सावरलेलं आसक्तीने बुडवलेलं कर्माच्या चक्रात अडकलेलं ईश्वराने लिहिलेलं आपलं आयुष्य मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही पण सुखाच्या आनंदात कुणीही झोपत नाही याला जीवन म्हणतात किती दिवसाचे आयुष्य असते आजचे अस्तित्व उद्या नसते मग जगावे ते हसून खेळून कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहित नसते नशिबाने दिलेल्या पदाचा गैरवापर करू नका कोणाचा अपमान करू नका कोणाला कमीही लेखू नका तुम्ही खूप शक्तिशाली असाल पण वेळ ही तुमच्यापेक्षा शक्ति जास्त शक्तिशाली आहे कोणी कितीही महान झाला असेल पण निसर्ग कोणाला कधीच लायकीपेक्षा महान बनण्याचा क्षण देत नाही स्वतःवर कधीही अहंकार करू नका देवाने तुमच्या माझ्यासारख्या किती जणांना मातीतून घडवलं आणि मातीतच घातलं फार सुंदर विचार आहेत नक्की पहा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद